आपण या ठिकाणी ऑनलाईन नोंद करून सहकार्य करायचं आहे. एक ला पंच्याहत्तर हजार, दोन ला एक्कावन्न हजार, तीन ला एक्केचाळीस हजार, चार ला एकतीस हजार, पाच ला एकवीस हजार, सहा ला पंधरा हजार आणि सात ला दहा हजार. मौजे तीर्थक्षेत्र पाडळी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. कितवा गट आहे सोने भाऊ? सुटला शेवटचा एक्कावन्न सुटला आणि एक्कावन्न मध्ये एक बाद झाला. पाच जण पळतात, पाच जणांच्या मध्ये दुसरा बाद झाला. चौघ पळतात, तिसरा बाद झाला. तिघांच्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात आणि शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर. ऐका की दोन नाही ते तास. हो, आताच तीन नंबर तास आहे. गडबड करू नका, कारण एक तास शेवटच्या गटाला अलीकडे होतं. गट क्रमांक एक्कावन्नचा निकाल, निकाल आणि निकाल. एक्कावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पाहिली गाडी राजा फॅन्स क्लब घोटावळे अथर्व शेठ गोडांबे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.